नमस्कार मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आहे वर्षा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे soya chili कशी बनवायची, याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर बघूया आपण कशी बनवायची नाही. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवले असं याप्रमाणे सोया घ्यायचा आहे. त्यानंतर इथं chilli powder chicken sixty five मसाला आहे हा. त्यानंतर हे कॉर्न कॉर्नफ्लॉवर आहे आणि हा खायाचा केसरी कलर आहे. तर आपण ही सोया काय करायचं, पहिलं गरम पाण्यातून उकळून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी गरम पाणी झाल्यानंतर छान असं उकळी आल्यानंतर थोडंसं एक पाच मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण काढून घेणार आहे. तर बघा छान उकळी आल्यानंतर आपण काढून घ्यायचं आहे शोधून आणि गार झाल्यानंतर ह्याच्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपण हाताने असं पिळून. तर बघा इथं पूर्ण गार झाल्यानंतर आपण हाताने यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे असं. बघा अशा पद्धतीने पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. नाही पाणी काढलं तर तेलामध्ये तेल तडतडलं जाईल, त्यासाठी पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपण. पाणी काढल्यानंतर आपण याच्यात चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला घालायचा आहे. हा जास्त तिखट असतो, याच्यात चटणी मीठ सर्व काही आहे, त्यामुळे आपण वरतून दुसरं काही टाकायचं नाही, लिमिटमध्ये टाकायचा हा मसाला. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर आणि खाण्याचा केसरी कलर, आणि तुम्हाला लिंबू हवा असेल तर लिंबूचा रस पण थोडासा ॲड करायचा आहे. आणि छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडासा पाण्याचा वापर करायचा. बघा कलर खूप किती छान आलेला आहे, मस्तच कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण हे दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे, नंतर तळून घ्यायचं आहे. तर बघा आपले दहा ते पंधरा मिनटं झालेत भिजून, तर आपण छान असं तळून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तर सिंगल सिंगल असं एक एक पीस सोडायचं आहे, डबल डबल सोडल्यानंतर चिकटलं जातं, तळण्यासाठी वेळ खूप लागतो याला. अंदाज थोडा पाणी राहिल्यामुळे असं तडतडतं, हे पूर्ण पाणी काढावं लागतं यातलं.
बघा, थोडं जरी पाणी राहिलं तर असं तडतडून आपल्या अंगावरती येते, त्यासाठी पूर्ण पाणी पिळून काढायचं.
निघाला झाले,
पाणी जर राहिलं तर तेल बघा कसं तडतडते. थोडंसं पाणी राहिले माझ्याकडून, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आपण. आणि छान असा कढीपत्ता टाकायचा. आता गॅस कमी करून घ्यायचा आहे बघा. याच्यात पाणी राहिल्यामुळे असं तडतडतं, त्यामुळे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे बघा.
चांगली झालेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Like, subscribe, comment करून सांगायला विसरू नका.